नमस्कार, मी रमेश पंडित. बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. परभणी येथील घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ हिमायतनगर शहर कडकडीत बंद. समस्त संविधान प्रेमींचे आभार. परभणी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारी असलेल्या भारतीय संविधानाच्या प्रतिकृती प्रास्ताविक असलेल्या आशयाच्या वास्तूची विडंबना करणाऱ्या नराधमास कठोर कारवाई करण्यात यावी, यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन पेटले आहे. या घटनेमुळे भारतीयांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर हिमायतनगर येथील समस्त समाज बांधवांनी तथा संविधान प्रेमींनी एक दिवसाचा बंद पाळून सदरील घटनेचा निषेध केला आहे. समस्त समाज समाजाच्या वतीने I P S अधिकारी तथा डीवायएसपी शफाकत आमना व तालुका दंडाधिकारी टेमकर मॅडम यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये आरोपीला कठोर शासन करून समस्त आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांचं जे काही कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे, ते कोम्बिंग ऑपरेशन थांबवण्याचेही या माध्यमातून निवेदन करण्यात आले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सुभाष दारवंडे तथा दिलीप राठोड यांनी आपली मनोगते व्यक्त केली. सकाळपासूनच हिमायतनगर शहरातील शांतता व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री नामदेव मद्दे यांच्या वतीने मोठ्या प्रमाणात पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त सर्वच ठिकाणी तैनात करण्यात आला होता. शहरातील संपूर्ण व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने आपली प्रतिष्ठाने बंद करून निषेध व्यक्त केला. हा यशस्वी बंद घडवून आणण्यासाठी सर्व संविधानप्रेमी व समाज बांधवांचे सहकार्य लाभले.